स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुमची खूप मनापासून माफी मागायची आहे, कारण तुमच्या सगळ्यांना म्हणजे बऱ्याच जणांचे चॅनल चेक करायचे होते, नंतर यूट्यूबच्या सेटिंगबद्दल सुद्धा माहिती द्यायची होती. पण काय झालंय, माझा ना टेलरिंगचा मेन व्यवसाय आहे आणि मला म्हणजे तिथे खूप म्हणजे मी तिथं खूप अशी पुढं गेलेली आहे टेलरिंगच्या व्यवसायात. आणि मला आता असं झालं की नक्की यूट्यूब करू का टेलरिंग करू. मी यूट्यूब तर काही सोडणार नाही, मला जसं होईल तसं मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त एकच सांगायचं की फक्त थोडे दिवस ना खूप म्हणजे दोन तीन लग्न ठरलेली आहेत आणि त्या सगळ्यांच्या लग्नांचे ब्लाऊज माझ्याकडे आलेले आहेत आणि बाकीचे पण आहेत. आणि आता च म्हणजे मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात बऱ्याच ताई नवीन साडी घेतात, मग परत त्यांच्यासुद्धा म्हणजे ब्लाऊज माझ्याकडे शिवायला येतात, म्हणजे कामाचा भरपूर लोड असतो. त्यामुळे मला ही सगळी कामं पेंडिंग आहेत ना ती सगळी पूर्ण करायची आहेत. आणि जर मी व्हिडिओचं काम करत बसले तुम्हाला म्हणजे काय होतं आहे, एक यूट्यूब चॅनल चेक करायला कमीत कमी ना दहा ते पंधरा मिनटं जात आहेत. आणि आत्ता सध्या म्हणजे माझं तर रोज टेलरिंगचं काम चालूच असतं, मी रोज दोन तीन ब्लाऊज शिवतेच, पण आत्ता सध्या ना मला अजून जास्त गरज आहे, कारण एवढे माझ्याकडे ब्लाऊज आणि साड्या पिकोफॉलला आलेत ना की बसच. मी साड्या तर काही बाहेरच देते आणि ब्लाऊजचं थोडंफार काम पण मी बाहेरच देते, पण जे आहे ते मला करावंच लागतं. आणि नवरीच्या ह्याच्या साड्या असल्यामुळे मला जसं होईल तसं त्याच्यावर थोडे डिझाईन पण बनवावी लागते. मी काय हायफाय मोठी टेलर नाही आहे, घरगुती साडी टेलर आहे, तरी पण म्हणजे मी व्यवस्थित कस्टमरांना ब्लाऊज शिवून दिलेले आहेत, म्हणजे कमी पैशात. असं जसं मला व्यवस्थित वाटेल तसं मी कस्टमरांच्या त्यांना ॲडजस्ट केलेलं आहे, त्यामुळे त्या पण मला ॲडजस्ट करतात. त्यामुळं माझ्याकडे सीझन बऱ्याच वेळेला चाललेला असतो. आत्ता प्रॉब्लेम काय झाला आहे, तुम्हाला यूट्यूबची माहिती देताना ना मला पूर्ण यूट्यूबचा पहिल्यांदा अभ्यास करायला लागतो. मी कोणता टॉपिक तुम्हाला डिस्कस करणार आहे त्याचा. जर मी चुकीची माहिती तुम्हाला दिली तर उद्या तुमचा तोटा होऊ शकतो ना, त्यामुळे मला थोडा वेळ म्हणजे जास्त थोडा काही जास्त वेळ यूट्यूबसाठी द्यावा लागतो. आता मी यूट्यूबचे म्हणजे व्हि यूट्यूबवर माझे मशीनचे व्हिडिओ म्हणजे ब्लाऊजचे थोडेफार व्हिडिओ टाकेन, त्यातून मी तुम्हाला यूट्यूबसाठी अजून काय काय करता येईल ना त्याचं गाईड करेन. पण थोडे दिवस ना मी चॅनल कोणाचे चेक नाही करणार किंवा जे चॅनलचे सेटिंगची माहिती आहे ना ती थोडे अजून दिवस सांगणार नाही, कारण मला सगळ्यात ना ही कामं पहिल्यांदा महत्त्वाची पूर्ण करून घ्यायची आहेत. कारण कसं आहे, आप मी आत्तापर्यंत जवळजवळ चार ते पाच वर्ष टेलरिंगचं काम करते आणि आत्तापर्यंत मी कस्टमरांना म्हणजे बरेच असे कस्टमर नाराज होतात, तुम्हाला तर माहिती आहे वेळेत ब्लाऊज नाही दिले तर, तरीसुद्धा मी त्यांना ना दोन दोन तीन तीन ब्लाऊज पुढे देते, थोडेफार पाठीमागे ठेवते, म्हणजे असं ॲडजस्ट करायला करून देते. आता बऱ्याच वेळेला असं होतं की बरेच असे अर्जंट ब्लाऊज असतात, मग मी एका रात्रीतसुद्धा त्यांना कंप्लीट करून दिलेले आहेत. त्यामुळे कस्टमर तसे थोडेफार नाराज होतात, कधी कधी थोडं समजून घेतात. आणि आत्ता ना ही जर मी कामं नाही पूर्ण केली ना तर मला पुढचा मग मार्गशीर्ष महिना असेल, संक्रांत असेल, त्यामध्ये मला म्हणजे ते पुढचे ब्लाऊज मला घेताच येणार नाहीत, मग मला त्यासाठी सुद्धा स्टॉप करावा लागेल. त्यामुळे मी असा विचार केला की थोडंसं ना हे आठ दहा दिवस हे वर्किंगचे आहेत, हे थोडंसं मी काम करून घेते आणि नंतर तुम्हाला यूट्यूबचे जेवढ्यांचे चॅनल आहेत ना तेवढ्या सगळ्यांचे चेक करणार आहेत. तरीसुद्धा ज्या बऱ्याच ताईंचे दादांचे चॅनल आहेत त्यांनी बरेच म्हणजे व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच गोष्टी लक्षात आलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला थोड्याफार सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे, मला जसं पॉसिबल होईल तसं. कारण बऱ्याच अशा साड्या आहेत आणि ब्लाऊजसुद्धा आहेत. तुम्ही तर साडीवर हे बघा, प्रत्येक म्हणजे ना साडी ब्लाऊज मी असं सेपरेट करून ठेवलेलं आहे. का तर मला म्हणजे ब्लाऊज पीस या साडीतल काढून परत ह्या पिकोफॉल करण्यासाठी द्यायचे आहेत. मग या सगळ्या गोष्टीमध्ये ना ताईंनो भरपूर वेळ जातो. ज्यांचा टेलरिंगचा व्यवसाय आहे त्यांना तर या गोष्टी माहीतच असतील. त्यामुळं काय होतं आणि यूट्यूबला ना आपण आपल्याला तर प्रॉपर मी तर स्वतः सांगितलं की काय हो यूट्यूबवर म्हणजे काम करायचं, पण आत्ता ताईंनो काय झालंय स्वतः मला टेलरिंगचं काम जास्त आणि कसं झालं आत्ता कोणताच सीझन नव्हता, त्यामुळं जे ब्लाऊज येत होते ना ते हां क कस्टमरांना द्यायचे आहेत ना थोडं थांबून देऊया असा विचार करत करत माझं कामं म्हणजे बरेच पडली म्हणजे शिल्लक राहिली ना, त्यामुळे ती कामं पण करणं गरजेचं आहे. आणि साड्या माझ्याकडे खूप अशा छान छान साड्या आलेल्या आहेत ब्लाऊज शिवायला, नवरीच्या आहेत, नंतर नवरीच्या त्यांच्या घरातल्या बऱ्याच कोणाकोणाच्या आहेत, तरी बऱ्याच अशा साड्या आहेत की त्यांनी दुकानात घेतल्यामुळे हल्ली मुंबईत एक फॅशनच आलेली आहे. म्हणजे एक हजार दीड हजारच्या पुढे साडी दुकानात जर तुम्ही घेतली तर ते स्वतः पिकोफॉल करून देतात, त्यामुळे ते सुद्धा आपले पैसे वाचतात, म्हणजे कस्टमरांचे वाचतात. तर त्यामुळं त्या अशा बऱ्याच साड्या आपल्याकडे पिकोफॉलला येत नाहीत. अशा छान साड्या आहेत. म्हणजे वेग आपल्या टेलरिंगचा एक फायदा असतो की आपल्याला ना साड्यांच्या वेगवेगळ्या व्हरायटी बघायला भेटतात. मला जसं होतील ना तसे मी ब्लाऊजच्या डिझाईन बघू कसा वेळ मिळतोय तर त्या हिशोबाने मी ब्लाऊजच्या डिझाईन करणार आहे. तसं काही मला प्रोफेशनल नाही आहे, त्यामुळे काही मला अशा भारी भारी ब्लाऊजच्या डिझाईन येत नाहीत. पण जशा त्यांना त्यांनी मला एकच सांगितलं, तुम्हाला जशा प्रत्येक ब्लाऊजला सूट होतील ना तशा तुम्ही डिझाईन करा. ही एक खूप छान आहे साडी, मला खूप आवडली, नेटमध्ये आहे, वेगळं काहीतरी, म्हणजे तिनं घेतलेल्या सगळ्या साड्या आहेत ना असं वेगळं काहीतरी घेतलेलं आहे आणि छान आहे तसं. मग हे बघा अशा मग बऱ्याच अशा साड्या आहेत ह्या. एवढ्या मी साड्या काही बाहेरच देते, साड्यांचं काही मला टेन्शन नाही, पण मला ब्लाऊज तर कंप्लीट घरी करावेच लागणार ना, त्यासाठी मला वेळ तर पाहिजेच. त्यामुळे मी थोडंसं ना माझं होऊ द्या थोडंसं, कारण कसं आहे आपण पहिलं जिथं काम केलेलं आहे तिथलं पण आपल्याला ते व्यवस्थित तिथले सुद्धा कस्टमर आपल्याला व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. आणि सबस्क्राय यूट्यूबचे पण सबस्क्रायबर मला म्हणजे सगळ्याच एकदम मी नाही सगळ्यालाच वेळ देऊ शकत. थोडंफार थोडंफार कोणीतरी नाराज होणार हे मला माहिती आहे, पण मी जे यूट्यूबवाले आहेत ना त्यांना मी कोणालाच नाराज करणार नाही आहे. आता बघा, हे एकीचे एवढे ब्लाऊज मला शिवायचे, मग मला वेळ लागणारच ना. आणि हिला प्रत्येक ब्लाऊजला डिझाईन पाहिजे, प्लस लेस पाहिजे, वेगवेगळे लटकन हे ते पाहिजे, मग असं होतं ना. आणि शिवाय हा अस्तरचा एक ड्रेस आलेला आहे, हे ड्रेस मटेरियल आहे, ते पण छान आहे. मी म्हणजे मला जसं जमेल तसं मी ड्रेसचा विचार करते, कारण काय होतं टेलरिंगचं यू जसं यूट्यूब आपल्याला सोपं आहे ना तसं टेलरिंगचा व्यवसायसुद्धा सोपा आहे, पण तो टेलरिंगच्या व्यवसायात आल्यानंतरच आपल्याला समजतं, तोपर्यंत नाही समजत. यानंतर हे बघा, हे एका हे त्यांच्याच घरातले ब्लाऊज आहेत, त्यांनी दिलेले आहेत. ह्या सगळ्या साड्या अशा त्यांनी घेतलेल्या आहेत. ह्या सगळ्या साड्यांचं त्यांना दुकानातच पिको म्हणजे पिकोफॉल करून दिलेले आहेत, त्यामुळे त्यांनी फक्त माझ्याकडे हे ब्लाऊजच दिलेले आहेत. हे सुद्धा असं त्यांना डिझाईनचे व्यवस्थित असे शिवून द्यायचे. मग असं म्हणजे हे काम असल्यामुळं ना नक्की काय काम करायचं ते पण समजेना झाले. नंतर हे एक त्यांच्याच घरातले आहे, म्हणजे त्यांच्या शेजारचे आहेत. हे बघा, मग अशा आपल्याकडे वेगवेगळे ब्लाऊज आलेत आणि वेगवेगळे असं फक्त आता वेळ पाहिजे की व्यवस्थित शिवायला. आणि टेलरिंगचा व्यवसाय असा आहे ना ताईंनो की तुम्ही यामध्ये या पहिल्यांदा सुरुवातीला आपल्या यूट्यूबसारखंच आहे, कोणताही व्यवसाय करायला जावा सुरुवातीला आपल्याला काहीच भेटत नाही, कोण जास्त यायला मागत नाही. पण एकदा आपलं व्यवस्थित बसलं ना, हात बसला किंवा आपण व्यवस्थित ब्लाऊज शिवून दिले ना, आता बघा यूट्यूबचं पण तसंच आहे, आपल्याला सुरुवातीला कोणीच सबस्क्रायबर भेटत नाही, पण आपला विषय एकदा लोकांना पटायला लागला ना की आपोआप सबस्क्रायबर वाढतात आणि आपले व्हिडिओ बघितले जातात. अगदी तसंच झालं आता टेलरिंगच्या कामाचं पण तसंच झालंय. पण सुरुवातीला जास्त कस्टमर नव्हते, पण आता एवढे कस्टमर असतात की अक्षरशः असं वाटतं की म्हणजे आपल्याला एकट्याला पॉसिबल होते का नाही काय माहीत असं. हे बघा, हे पण एका ताईंचे ब्लाऊज आहेत, हे सुद्धा त्यांच्या म्हणजे त्यांना लग्नासाठीच पाहिजेत, मग हे सुद्धा ब्लाऊज कंप्लीट करायचे आहेत. नंतर असे बरेच ब्लाऊज आहेत. आता हे बेडवर म्हणजे कसं होतं तुम्हाला माहिती आहे, आपल्या दिवसभर घर आवरायचं असतं. हे सुद्धा त्यांचे एका म्हणजे एका ताईंचे आहेत, त्यांनी आत्ता मार्गशीर्ष महिन्यासाठी साड्या घेतलेल्या आहेत. प्रत्येक गुरुवारी एक एक नवीन घालायला. आता मी त्यांच्या आधी दोन तर ब्लाऊज दिले, आता राहिलेले तीन त्यांना एक प्रत्येक गुरुवारी एक एक साडी पाहिजे, त्यांनी मला आधीच सांगितले. मग प्रत्येक गुरुवारच्या आधी त्यांना एक एक म्हणजे थोडक्यात मला काही सांगायचं आहे की आत्ता थोडे दिवस फक्त मला समजून घ्या. मी तुम्हाला ना माझ्या डेलीच्या म्हणजे या व्हिडिओतून मशीनच्या कामाच्या व्हिडिओतून ना तुम्हाला थोडंफार यूट्यूबबद्दल गाईड पण करेन, जेवढं होता होईल तेवढं मोटिवेट करण्याचा सुद्धा प्रयत्न करेन. फक्त चॅनेल चेकिंग आणि सेटिंग आहे ना ते थोडे दिवस थांबा, मी थोड्या दिवसांनी परत कंटिन्यू करेन, कारण या सगळ्याचा प्रॉपर अभ्यास करायला लागतो.
जर मी तुम्हाला असंच सांगितलं आणि उद्या तुमचा काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला वाटणार नाही ह्या ताईंची माहिती आहे ऐकली आणि सगळं आमचं चुकलं, असं व्हायला नको. म्हणून थोडे दिवस द्या, मी तुम तुम्हाला सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करेन. आणि आता मला माहीत आहे की माझे म्हणजे मशीनचे व्हिडिओ यायला लागल्यावर माझेसुद्धा सबस्क्रायबर कमी होणार आहेत ताईंनो, कारण हेच तर आहे ना हो. आता पहिल्यांदा मशीनचे व्हिडिओ, आता यूट्यूबचे व्हिडिओ, आता परत मशीनचे, त्यामुळे सबस्क्रायबर पण असे होतात ना हो, नाहीत व्हिडिओ बघायला मागत. पण काय करायचं, पर्याय नाही. आपण म्हणजे एक तर एवढाच आपण स्वतः लोड वाढवून घेतो, त्यामुळं सगळं आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. आता जर मी मशीनचंच काम नुसतं आत्ता निवडलं तर माझं यूट्यूबचं काम कमी होईल, यूट्यूबच निवडलं तर मशीनचे कस्टमर माझे तुटतील, म्हणजे सगळं एकत्र चालेल. कधी कधी असं वाटतं की आपली परीक्षा घेत आहेत का काय काय माहीत, कारण सगळं ज्यावेळेला आपल्याला काही काम नसतं, आपण शोधत असतो की मला काम पाहिजे काम पाहिजे, त्यावेळेला काहीच नसतं, काहीच मिळत नाही. आणि ज्यावेळेला आपण काम करायला सुरुवात करतो त्यावेळी एवढं काम येतं की नक्की करायचं कुठलं हा प्रश्न पडायला लागतो. ठीक आहे, परत एकदा तुमच्या सगळ्यांची मनापासून माफी मागते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. श्री स्वामी समर्थ.